Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून खानापूर मतदारसंघाला आजवर कोट्यावधींचा निधी देण्यात आलाय. या निधीच्या माध्यमातून मतदारसंघातील शेकडो लोकांना उपचारासाठी मोठे अर्थसहाय्य प्राप्त झालंय. ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत या तत्वावर राज्यभर आरोग्यवारी सुरू झाली आहे. या आरोग्यवारीच्या माध्यमातून नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रतिनिधींनी विटा शहराला भेट दिली आहे. यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षप्रमुख रामहरी राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री सहायता निधीतून दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्याबाबत माहिती देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांनी 8650567567 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षप्रमुख रामहरी राऊत यांनी केलंय.
आपल्याला ठाऊक आहे की आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांचे विशेष कार्याधिकारी आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचे आयोजन केलेले आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. मित्रांनो, ही आरोग्यवारी दिनांक 1 ऑगस्ट रोजी सुरू झाली. याची सुरुवात मराठवाड्यातून बीड जिल्ह्यातून झाली. त्यानंतर मराठवाडा पूर्ण करून तसेच विदर्भामधून खानदेश आणि कोकण, आता पश्चिम महाराष्ट्रातून आज या खानापूर आटपाडी विधानसभेमध्ये आपण आज आलेलो आहोत. आपल्यापर्यंत पोहोचण्याचा मूळ उद्देश असा आहे की मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, कशा पद्धतीने राबवली जाते, ती मिळवण्यासाठी काय कागदपत्राची आवश्यकता लागते किंवा आतापर्यंत ही योजना कशा पद्धतीने चालली आहे, याचं वितरण किती झालंय, याची माहिती देण्यासाठी, खरं तर चर्चा करण्यासाठी, तुमच्याबरोबर संवाद साधण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. एकूणच सांगायचं असं आहे की आपल्या माध्यमातून म्हणजे पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत ही योजना पोहोचावी यासाठी आज आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की घरामध्ये एखादा व्यक्ती जर आजारी पडला तर तो व्यक्ती आजारी नसून संपूर्ण कुटुंब त्याचा आजारी पडल्यासारखं असतं. त्याला निधी कसा मिळवावा, कुठल्या हॉस्पिटलमध्ये जावं, या सर्वाची अडचण भासत असते, त्याची फरफट होत असते. परंतु आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं अगदी सोपं झालेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 8650567567. यामध्ये जर आपण याला मिस कॉल दिला तर तात्काळ आपल्याला एक फॉर्म मिळतो आणि अगदी 4 ते 5 डॉक्युमेंट जर आपण पाठीमागे दिलेली जमा केली तर 5 ते 7 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या खात्यामध्ये, आपल्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये हा निधी जमा होतो. तर हा निधी कोणाला मिळतो तर बघा, या ठिकाणी दिलेला एक कॉकलर इम्प्लांट, ज्या लहान मुलांच्या शस्त्रक्रिया असतात, ज्याला जन्मतः ऐकायला आणि बोलायला येत नाही, या व्यक्तीसाठी तब्बल 2 लक्ष रुपयाची मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळते. त्यानंतर रोड अपघात कुठलाही असेल त्या रोड अपघाताला 1 लाख रुपयाची मदत मिळते. कुठलंही प्रत्यारोपण असेल म्हणजे किडनी, लिव्हर या दोन्ही प्रत्यारोपणाला तब्बल 2 लक्ष रुपयाची या ठिकाणी प्रत्येकी मदत मिळते. दुसरं असं की आपल्या घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असतात, कोरोनानंतर काही वयोवृद्ध व्यक्तींना सोडून 40-50 मध्ये जी लोक आहेत त्यांना सुद्धा खुब्याच्या बॉलचे प्रत्यारोपणाचे बरेच प्रॉब्लेम झालेत, तर अशा व्यक्तींना सुद्धा आपण 1 लाख रुपयाची मदत करतो. एकूणच सांगायचा उद्देश असेल की लहान बालक असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, वयोवृद्ध व्यक्ती असतील, अपघात रुग्ण असतील, brain tumour, cancer, liver transplant या सगळ्या रुग्णांसाठी आपण तब्बल त्या ठिकाणी 1 आणि 2 लाख रुपयाची मदत करत असतो. आता मुद्दा असा आहे की योजना चालू आहे, सगळं चालू आहे, तर आता मला सगळ्यात महत्त्वाची मदत हवी आहे ती तुमच्या लोकांची, कारण आपल्या माध्यमातून ही योजना तळागाळात लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आपल्या मित्राला, आपल्या बांधवाला याची मदत मुख्यमंत्री सहायता निधीची होणार आहे, ज्यामध्ये तुमचा महत्त्वाचा वाटा आहे. आपल्या मार्फत हे तळागाळामधील लोकांपर्यंत जाणार आहे. आता महत्त्वाचं मला सांगायचं की आतापर्यंत संपूर्ण राज्यभरामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचं वितरण 340 कोटी रुपयांचं वितरण संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. त्यातील 13 कोटीचं वितरण हे सांगली जिल्ह्याला झालेलं आहे आणि 1 कोटी 20 लाख रुपये आपल्या खानापूर आटपाडी विधानसभेला याचं वितरण झालेलं आहे. यामध्ये त्या विधानसभेमध्ये सर्वात मोठा मोलाचं आणि महत्त्वाचं काम आपल्या आमदार महोदयांनी देखील केलं आहे आणि आता सुहास भैया देखील करत आहेत. त्यांच्या कार्यालयातून एकही दिवस असा जात नाही की फोन येत नाही या पेशंटसाठी किंवा काय, त्यांचा सतत पाठपुरावा त्या कार्यालयामध्ये असतो. अशी लिस्टच त्यांनी बनवून ठेवलेली आहे. पेशंटसाठी ते सतत पाठपुरावा करत असतात आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे या मतदारसंघामध्ये 1 कोटी 20 लाख रुपयाचा निधी गोरगरीब रुग्णांना मिळालेला आहे. तर मला आवर्जून कौतुक करावं असं वाटतं की रुग्णांसाठी आपण एवढी तळमळ करत असतो, धावपळ करत असतो. तर आता सांगायचा उद्देश असा आहे की ही यात्रा सगळीकडे फिरून आता इथपर्यंत आली आहे. तर आपल्याला एक विनंती की आपल्या दैनिकामध्ये आपण हा टोल फ्री क्रमांक द्यावा, जेणेकरून आता आपल्याला कुठल्याही मंत्रालयात जायची गरज नाही. आपल्या हा घर बसल्या मोबाईलवर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि निधी मिळवू शकता. एवढी सरळ साधी सोपी प्रक्रिया आहे जी आपल्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना त्याचा लाभ होईल. तर आता ही योजना, आपल्याला या योजनेमध्ये काही अडचणी असतील तर मला तुम्ही काही शंका विचारू शकता, आपण त्यानुसार त्याचा चर्चात्मक उहापोह करू. दुसरं एक सांगायचं आहे अजून, मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्याची आणि मुख्यमंत्री सहायता निधीला रुग्णालय इम्पॅनल करण्याची प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. आपण कुठलंही रुग्णालय म्हणजे अगदी 30 बेडचं त्याचा क्रायटेरिया आहे, कुठलंही रुग्णालय तुम्ही घेऊन या, त्या ठिकाणी 8 ते 10 दिवसामध्ये रुग्णालय त्या हॉस्पिटलच्या लिस्टमध्ये म्हणजे इम्पॅनल होण्याची प्रक्रियामध्ये समाविष्ट होण्याचं त्याला कुठलाही व्यवहार केला जात नाही, काही नाही काही नाही. हे सगळं निशुल्क आहे. आपण बघितलं सुद्धा स्टँडवर लिहिलेलं आहे. आपण सगळीकडं हेच आवर्जून सांगतोय की यासाठी कुठल्याही एजंटला भेटण्याची गरज नाही किंवा कोणाला पैसे देण्याची गरज नाही. तुम्हाला स्वतःला सहज सोप्या पद्धतीने हा निधी मिळू शकतो. तर पुन्हा मी एकदा रिपीट करतो, आपल्या संपूर्ण राज्यभरामध्ये 340 कोटीचं वितरण गोरगरीब रुग्णांना झालेलं आहे. त्यातील 13 कोटी आपल्या जिल्ह्याला मिळालेले आहेत, 40,000 रुग्णांचे प्राण वाचलेले आहेत आणि 1 कोटी 20 लाख रुपयाची मदत आपल्या मतदारसंघात झाली.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.